हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहे सगळे? मजेत ना? मी पण मजेत. चला, आजचा व्लॉग मी सुरू केलेला आहे. आज बनवणार आहे मी रेसिपी खारं वांगं. हे बघा, मी ताजे ताजे मस्त असे वांगे घेतलेले आहे. खारं वांगं बनवणार आहे आज. त्याची रेसिपी तुमच्यापर्यंत टाकणार आहे. मी कसं बनवते ते तुम्हाला दाखवते. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा. तर चला, मी दाखवते तुम्हाला रेसिपी. त्याच्यासाठी मस्त असे छोटे छोटे पावशेर वांगे घेतले मी. एक पाव वांगे आहे, असे मस्त छोटे छोटे आहे. मी परवाच्या दिवशी आणून ठेवलेले होते, तर म्हटलं चला आज करते. तर चला, मी दाखवते तुम्हाला. तर आपण वांगे कापून घेऊया. सर्वात अगोदर असे देठ कापायचे त्याचे आणि काटे असे काढून घ्यायचे. काटेरी वांगे हे, तर असे मस्त कापून घ्यायचे. त्याच्यासाठी मस्त असे कापून घ्यायचे. आत खा म्हणजे किडेल वगैरे आहे का नाही ते पाहून घ्यायचं. असे चारी साईडला बघू शकता तुम्ही, असे असे कापून घ्यायचे, म्हणजे आपल्याला मसाला पण भरता आला पाहिजे त्याचे आणि आत किडेल वगैरे आहे का ते पण पाहून घ्यायचे. आणि अशाच प्रकारे सर्व वांगे मी कापून घेते. हे बघा, आता मी मसाला भाजून घेतला. त्याच्यामध्ये कांदा, लसूण, अद्रक आणि खोबऱ्याचा एक तुकडा घ्यायचा. मस्त खिसून घेतला मी खोबऱ्याचा तुकडा आणि मस्त भाजून घेतला. बघू शकता तुम्ही, मसाला मस्त लालसर भाजून घेतला. आता थोडेसे शेंगदाणे घेतले. आता शेंगदाणे मस्त भाजून घेते आणि मिक्सरमधून हा मसाला काढून घ्यायचा. आता हे शेंगदाणे थोडेसे घेतले, आता हे भाजून मग हे सगळं मिश्रण मी मिक्सरमधून काढून घेईल आणि मग दाखवते समोर मी कसं वांगं करते म्हणून. आणि थोडासा कोथिंबीर, हळद, खडा मसाला, घरगुती मसाला याच्यामध्येच वाटून घेते मी आणि वरतून मी थोडासा टाकते, म्हणजे वेगवेगळी चव येते. तर चला, हा मिक्सरमधून मी काढून घेते. आता मी याच्यात मसाला भरते. हा मसाला मी वाटून आणला मिक्सरमधून. कांदे, लसूण, अद्रक, आपले गरम मसाले आणि खोबरं थोडंसं. आता याच्यामध्ये आपण असं मसाला भरून घेऊ पूर्ण. चांगला दाबून दाबून भरायचा, जेणेकरून याच्यामधलं म्हणजे पडलं नाही पाहिजे. असं पूर्ण भरून घ्यायचं असं. आता याच्यामध्ये तपली कढई आणि त्याच्यामध्ये आपण तेल टाकणार. ज्याला तरी खाण्यावर ते जास्त तेल टाका, ज्याला कमी तरी खायचे त्यांनी कमी टाका. तर मी अशा प्रकारे तेल टाकल्यानंतर तेलामध्ये भुजण्यापासून पहिले वांगे, तर तेल टाका. आता फास्ट करायचं थोडा गॅस. फास्ट केल्यानंतर थोडं जिरं जिरं टाकायचं. जिरं मस्त करपू द्यायचं चांगलं, लालसर मस्त होऊ द्यायचं जिरं. जिरं झाल्यानंतर मग आपण वांगे टाकणार आहे. बघू शकता, मस्त जिरं असं लालसर झालेलं आहे. आता मी टाकते कढीपत्ता. कढीपत्ता आवश्यक नाही आहे, ज्याला आवडते ते टाका, ज्याला नाही आवडते नका टाका, काही एवढं हे नाही आहे. तर मी अशा प्रकारे मस्त मसाले भरलेले आहे वांग्यामध्ये. असे दाबून घ्यायचे, जेणेकरून आपला मसाला खाली पडणार नाही. तर आता या तेलामध्ये आपण मस्त वांगे होऊ देऊ. 10 ते 15 मिनिटं होऊ द्यायचे पूर्ण वांगे असे होऊ द्यायचे. कमी आचेवर द्यायचे, गॅस कमी करायचा आणि झाकण देऊन मस्त होऊ द्यायचे. आता वांगे असे होऊ द्यायचे आणि झाकण द्यायचं आणि 10 ते 15 मिनिटं मस्त वांगे होऊ द्यायचे. आता 10 मिनिटं झालेले, आपण झाकण काढून पाहूया. तर बघू शकता, वांगे अर्धे म्हणजे वरची चामडी शिजलेली आहे थोडीशी. आता आपण बाकीचे मसाले पण ॲड करून घेऊ. आता उरलेला आपला मसाला आपण याच्यात टाकून घेऊया. आता आपला उरलेला मसाला आपण त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि याला जास्त पाणी राहत नाही, म्हणजे असं घट्टच राहतं, जास्त पाणी टाकायचं नाही. आता याच्यात आपण बाकीचे मसाले ॲड करूया याच्यात, लाल मिरची वगैरे सगळं. आता आपण याच्यामध्ये लाल मिरची आपल्या अंदाजे जसं आपल्याला तिखट खाणे तसं तुम्ही लाल मिरची टाकू शकता. मी 1 ते 1.5 चमच अंदाजे टाकलेला आहे. थोडंसं मीठ मसाल्यात बी घेतलेलं होतं आणि थोडं वरतून बी टाकायचं, म्हणजे मसाल्यात पण मी मीठ घेतलेलं होतं. हळद आणि हा आपला घरगुती मसाला आणि हे सगळं मिश्रण असं मिक्स करायचं.
त्याच्यानंतर आपलं हे मसाल्याचं उरलेलं पाणी ॲड करायचं. म्हणजे वांगं शिजेल तेवढंच पाणी टाकायचं याच्यात, बाकी असं घट्टच राहतं ते. म्हणजे आपलं वांगं शिजेपर्यंत थोडा रस्सा आटला पाहिजे, तेवढं थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे, जे आपल्या मसाल्याचं राहतं तेवढं. आता याच्यामध्ये वांगे पण शिजतील आणि आपला मसाला पण घट्ट होईल. बस एवढंच पाणी टाकायचं आहे. आता हे परत झाकण देऊन 10 ते 10 मिनटं शिजवायचं. 5 किंवा 10 मिनटं ते शिजून जाईल आणि नंतर मी भाजी दाखवते तुम्हाला कशी होते. तोपर्यंत आपण मावची अंघोळ करूया. मावची अंघोळ बाकी आहे. आता मी मावची अंघोळ करते, तर हे वांगं पण शिजते, तिची अंघोळ पण होते. मग मी दाखवते तुम्हाला भाजी. आंघोळ केलेली आहे, आता टपात बसली ते, कारण आंघोळ केली की तिला टपातच बसायला पाहिजे. तर ती आंघोळ करते. माऊ, हाय कर. हाय माऊ, काय करते तू? आंघोळ करती. छान वाटते तुला आंघोळ करायला? छान वाटते. हां, फ्लँकीज दे. सर्वांना हाय कर. हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? बोल. मी आंघोळ करते म्हणा. हा, नंतर जेवण करीन. मी छान छान जेवण करते. मी जेवण नाही करत म्हणा, नुसतं परेशान करते मम्माले. बहुत परेशान करती. मी बहुत शरारती लड़की हूँ. बोल, बोल ना, बोल. चबरे. अशा प्रकारे झाली आपली भाजी तयार. मावचं पण जेवण झालं, मावला पण जेवण दिलं आणि अशी भाजी झालेली आहे. चला, व्हिडिओ आवडला लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा. चला, भेटू नवीन व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ कमेंट नक्कीच करा, शेअर पण नक्कीच करा. चला, बाय. मावच्या तोंडून ऐका मी भाजी कशी केली होती. माव, भाजी कशी झाली? छान झाली ना? छान झाली. तू ना खाल्ली ना भात भाजी? भात भाजी खाल्ली? सांग ना. हो हो, बहुत छान झाली मा. चल, बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक बोल. हां, like, comment, share, comment, share. Bye. चला बघा, असं जेवण वाढून घेतलं आता भाकरसोबत मस्त खारं वांग. जे आता मी जेवते. मस्त झालं का सांगते वांग तुम्हाला. थांबा एक मिनिट. छान झालं. या सर्वजण जेवायला. चला मग, बाय बाय.